जीवावर उचललंय.
पाखड होते जरा पाखड होते.
तर Priyu Che Vlogs या चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे आणि आज आम्ही कुठे आलेलो आहेत सांग बरं.
अमेरिका अमेरिका में मच्छी लाने के लिए.
तो बघतो बा.
ह्याचं नाव काय?
हाजरा
खाजरा. मग
हाजरा हाजरा
उचल.
दिली का?
हा
दिली का?
काय ना होणार घे.
हा, दोन किलो तुझ्या पाखड होते जरा पाखड होते.
तुला उचलेल ना घे. त्याला उचलता येते.
सत्तावीस शंभर रुपये कमी केले.
हात पुसायची टेक्निक.
शंभर रुपये कमी केले. अंदा पिशवी अंदाय ए अंदाय.
चला, बोटी यायला सुरुवात तर झालेली आहे. फायनली कुठेतरी वेळेवर पोहोचली असं मला वाटतं. आता निधीने मला सांगितलं होते की अकरा वाजता बोटी यायला सुरुवात होईल. फायनली टायमावरती आली, कारण हे दृश्य बघायला किती भारी वाटतं. आता आम्ही इथे निधीच्या पप्पांच्या बोटीची वाट बघत आहोत. आणि हे बघा ना, किती साऱ्या बोटी आहेत आणि प्रत्येक बोटीची वेगवेगळी नावं सुद्धा आहेत. चला आता तुम्हाला ताजा ताजा मावरा दाखवते.
आणि सर अख्खी झाली दोन हजार लगेच. ते तर आहे. मग त्यांचा तेराशे.
हे लहान मोठे वेगळे करतात. हे लहान आहेत, इकडे मोठे आहेत.
आता काय
चिकट झालेलं आहे म्हणून ते साफसफाई चालू आहे. पाहिजे का पापलेट?
तुला
पाहिजे सांग. हे हजार रुपये, हजार हजारचे आहेत.
आता बोलतो मला एकच बोलतो का मग
नाही मग हे हजारचे पैसे देतात.
पैसे पैसे
मला बोंबीलच्या बदल्यात आयफोन भेटलेला आहे.
जाम मजा ठीक जाम मजा नाही तुला
चालू.
हम्म.
चल चल.
चला चला, कितीला विकशील हे? जर विकायचं असेल तर कसं विकशील?
घे. हे पन्नास हजार एक.
<laughs>
हे बघ.
पीछे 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 पीछे.
काय पीछे?
हा थोडं मागितलं ना बस. आता विकायचं स्किल दाखवतो. हे बोंबील विकायचे असेल, मी गिराईक आहे तसं आहे.
हा, फ्री घेऊन जा ये.
<laughs>
हे घे कोणाचे तुला मध्ये कोणाचं.
तुमच्या इकडे कोण येतात market वर?
आमच्याकडे एक काका आहेत.
नाही तर असे लेन विकायला.
हम्म? <laughs> खरंच आले तरी होईल. त्यांच्याकडे पण छोटी छोटी मच्छी असतात ना, मग घ्यायला नाही वाटत. अशी को नाही, अशी अशी कोळंबी असली ना की आल्या आल्या संपतात.
असं अशी मच्छी ना आणत ते. हा, असे तिकडे बोंबील वगैरे नाही?
बोंबील असे मोठे आणतच नाही, एकदम छोटे. हे बघ, हे असे आहेत ना, आमच्या गावातलेच आहेत, पण ते कुठून आणतात ते माहिती नाही.
कुठचे आहेत ते?
म्हणजे आमच्या पुढचं गाव आहे ना तिथून.
तुमचं गाव जाम लांब आहे का ना?
हम्म.
नाही तर विकायला यायला.
हे मोठे बोंबील लय महाग.
शंभरला सहा मग घेतात का तुमच्याकडे पण?
हो, बोंबील असे मोठे आणत नाही, असं लहानच असतात.
आणि मग लहान कसे देतात ते?
आता काय माहिती, आम्ही घेत नाही जास्त ना, आम्ही विकत म्हणजे दुसरीकडूनच आणतो. लहान कसं कंटाळा येतो.
निक माणसाने व्हिडिओ काढायला लागला.
हम्म.
आणि कुठं अडकला?
गुलाबी कोळंबी. <laughs>
कोलबी जाम कलर आहे.
तेच तर, मी तर असे मोठेच बघितलेले, हे छोटे.
ते सोडे.
हा ते विक हे बघ, सुकवून असतात बघ, ते असतील ना हे.
हा हा, सुक्या सोडे. पंधराशे बाराशे रुपये किलो.
हम्म.
बघ, तुम्हाला बोंबलाची भाजी.
हा <laughs> हो, आवडतात.
खाते का बोंबील?
मम्मी वेगळं करणार होते, आम्हीच बोलले वडरायचे तर चालतील ना?
मी सांगते सुरमई आणलेली ना, मी सुरमईची भाजी करू का? सांगते नको बोंबील.
चालतील ना ग?
हो.
धावते.
नाही.
<laughs> काहीही चालेल.
पापलेट. पापलेट तळले.
फ्राय केलं का?
तळले आपल्या गावठी भाषा काय नाही.
अं, शिवते आहे का वरती?
आमच्याकडे मोरलीने हे करतात, डायरेक्ट काढतात.
मावशी
तुम्हाला सवय रो-
आम्हाला सवय झाली पालघरला गिऱ्हाईकांना असेच काढतात, मग नंतर मग ह्याच्यावर कापतात आपल्या
निघला आवाज लागला कोण ते?
हम्म.
हातीवर.
मम्मीला दाखवायला लागेल ही व्हिडिओ.
हम्म, सोपं आहे, काय नाही.
मम्मी तर सुटतो ना सांग. तिकडेच होते. थांब ना, घरी जाऊ मी बोलू नाही घेऊन.
वडराईला कधीही जेवायला आले की ताटामध्ये मच्छीचे तीन चार प्रकार तर असणारच. हे बोंबील, कोळंबी आणि पापलेट फ्राय. मज्जा आहे आज जेवायला. काय बोल जेवणामध्ये माहिती आहे का काय आहे?
काय आमचं श्रावण आहे, मच्छी खात नाही आम्ही.
<laughs> हे व्हेज असते मच्छी.
हो, शाकाहारी.
वडराईची मच्छी आहे ना, व्हेज असते. हे पापलेट पण व्हेज आहे. हे बघा बटाटा हे शेंगा हे व्हेजच असतं काय नाही. हे बोंबील पण व्हेजच आहेत. काय असणार. हे बघा, हे नॉनव्हेज थाली आहे ही आणि ही प्युअर व्हेज आहे. <laughs> नॉनव्हेज मध्ये आहे काकडी. हे बघा, हा नॉनव्हेजचा फ्लो आहे. लोणचं पण नॉनव्हेज आहे.
आम्ही पापी माणसं.
<laughs> हे आपण प्युअर व्हेज आहेत, हे नॉनव्हेज वाले आहेत. चला जेवायला सुरुवात करा.
करा.
आमची पब्लिक बघणार आहे निक कसा जेवतो.
हो का?
<laughs> जाऊ दे, कॅमेरा बंद करते, नाही तर हा जेवणारच नाही. असाच बसून राहील.
फ्लॅश इकडे होणार म्हणून.
बंद करते, घे आता जेव.
गोड लोणचं आवडतं ना?
हम्म. मी पण मारत नाही.
आंबट पाहिजे की आंबट पाहिजे?
जाऊ दे, चला जेवूयात. चला बाय. काकी, जेवण छान होतं,
बाई नाही तेवढं फोनच असतात.
जेवण मस्त होतं. आणि thank you so much इतकी सारी मच्छी द्यायला. चला बाय दिव्यांश, बाय
तो याला पण काय करतो.
दादा.